आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक आठशे एकाहत्तरवर निरूपण पाहणार आहोत. अवघी मिथ्या आटी राम नाही जबकंठी, राम नाही जबकंठी, सावधान सावधान उगवी संकल्पी ही मना, उगवी संकल्पी हे मना. सांडिले ते मांडे अग्र उरल्या काळदंडे, अग्र उरल्या काळदंडे, तुका म्हणे आले भाग, देऊनी चित्ती पांडुरंग, देऊनी चित्ती पांडुरंग. सावधान सावधान उगवी संकल्पी हे मना, उगवी संकल्पी हे मना. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अवघी मिथ्याटी राम नाही जवकंठी. कारण तुमच्या जीवनामध्ये मुखामध्ये जर राम नाम नसेल किंवा त्या भगवंताचं नाव नसेल तर तुमच्या जीवनामध्ये हे संसारामध्ये जी केलेली खटपट आहे ती व्यर्थ आहे तुमच्या जीवनामध्ये. कारण तुम्ही जर मुखामध्ये राम नाम हे साधी गोष्ट आहे, भगवंताचं कोणत्याही तुम्हाला ज्या भगवंतावर तुमची भक्ती आहे त्या भगवंताचं नाव तुमच्या जीवनामध्ये घेतलं पाहिजे. पण आपण या संसार करीत असताना आपल्या जीवनामध्ये हे राम नाम आपण घ्यायला तयारच नाही. कारण मला आधी आपलं जन्म झाला की आपल्याला वाटतं, आपल्याला आपला बाप म्हणतो ह्याला शिक्षण शिकवायचं आहे, पुन्हा नोकरी लावायची आहे, लग्न करायचं आहे. आपण ह्याच खटपटीमध्ये अख्खं आयुष्य आपल्या जीवनामध्ये आपलं घालवतो, आपल्या लेकराचं घालवतो, पण मुखावाटा आपल्या जीवनामध्ये रामनाम घेत नाही. रामनाम घेण्याची जर आपल्या जीवनामध्ये जर आपण संकल्प केला नसेल तर आपल्याला मग पुढे जे होणारे कर्म आहेत, महाराज दुसऱ्या चरणामध्ये जे म्हणतात ते आपल्याला न नंतर भोगावंच लागेल. सावधान सावधान उगवी संकल्पे हे मन. कारण मग मात्र तुमच्या जीवनामध्ये सावधान सावधान हे सावध राहावं लागेल, सावध राहावं लागेल. सर्व साधू संतांनी आपल्याला हे रामनाम घ्या, आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या, हे महत्त्वाचं सांगितलं असताना आपण संसार करीत असताना हे भगवंताचं नाव आपल्या जीवनामध्ये घ्यायलाच तयार नाही. कितीही सांगून आपल्या साधू संतांनी आपण आपलं रडगाडं चालूच आहे. म्हणून साधू महाराज म्हणतात, सावधान सावधान उगवी संकल्पी हे मन. कारण एकदा तुम्ही या संसारामध्ये लागल्यानंतर हे मन रात्रंदिवस त्याच्यामध्ये विषयाच्या मागं ते धावत राहतं.
कारण ते आपण म्हणलं की मागच्या व्हिडिओमध्ये वासना वासना बायको कुणी केली ह्या, कारण जीवानं वासनारूपी बायको केली, तिची इच्छा पूर्ण होत नसल्यामुळे ती मग सारखी नवऱ्याला ढुसपूस ढुसपूस करीत त्या मग ह्या, कारण देहाचा मालक मन आहे, ह्या मनाला मग ती सारखे एक विषय पूर्ण होण्याच्या आधी तर दहा दहा विषयाची ती त्याला कामं सांगत असते. मग हे पंचवीस जणांचं कुटुंब रात्रंदिवस शरीरामध्ये आपण एवढं परेशान राहतो की आपल्या जीवनामध्ये एवढ्या वासना, एवढ्या इच्छा आहेत, ते पूर्ण करण्यासाठी ते मन धडपडत असतं. मग इंद्रिय त्याच्या मागं लागलेले असतात. मग आपल्या जीवनामध्ये सुख समाधान कुठं मिळणार आहे? मग त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये मग तुमचा संकल्प जरी केला तरी हे पहिलं जे मनामध्ये अनेक तुम्ही त्या मनानं संकल्प करून ठेवलेले आहेत, अनेक विषय मनोरथ त्यानं रचलेले आहेत. आता हे खोडून टाकणं तुमच्या जीवनामध्ये एवढी सोपी गोष्ट नाही. म्हणून संकल्प कसा करावा लागेल तर माऊली म्हणतात, संकल्प विकल्पाचे लुगडे मन सांडून उघडे, बुद्धी मागी लकडे उगीच बैसे. कारण तुमचा दृढ असा संकल्प झाला पाहिजे की मला राम नाम घेतल्याशिवाय आता अन्नच शिवायचं नाही. मग काय होईल, तुमचं हे मन बुद्धीच्या मागं लपून बसल, असा तुमचा दृढ तुमच्या जीवनामध्ये संकल्प झाल्यानंतर. पण तसा संकल्प तुमच्या जीवनामध्ये व्हायला तयार नाही, म्हणून तुमच्या कंठामध्ये राम नाम यायला तयार नाही. ज्याच्या कंठामध्ये राम नाम किंवा भगवंताचं नाम येणार नाही, मग त्याच्या जीवनामध्ये त्याला सावध सावध त्याच्या जीवनामध्ये राहिलंच पाहिजे. उगवी संकल्पी हे मन, मग अनेक संकल्प मन हे मनोरथ रचणार आहे आणि ते रचलेले मनोरथाला नंतर पूर्ण ते भोगण्याची तयारी आपल्या जीवनामध्ये ठेवावी लागणार आहे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सांडिले ते मांडे आग्रह उरल्या काळदंडे, आग्रह उरल्या काळदंडे, सांडिले ते मांडे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये सर्व साधू संतांनी आपल्या जीवनामध्ये सांगितलं, पण त्याचं आपण आपल्या जीवनामध्ये ऐकलंच नाही. आता ऐकलं नाही म्हटल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय होईल, पुन्हा ते आग्रह उरल्या काळदंडे. आपण सर्व साधू संत आपल्या घरातले सर्व आपल्या या जगामध्ये चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतात, आग्रह धरतात. पण आपण एखादं जसं एखादा मनुष्य एखादी गोष्ट सोडून द्यायची असा दृढ निश्चय करतो, स्वीकार करतो त्याच्या जीवनामध्ये, मात्र ते सोडून देत नाही. परत अजून एखादा उदाहरणात माझ्यासारखा तंबाखू खायची म्हणून तो त्याला लोक सांगतात चांगलं नाही बाबा, यानं कान कॅन्सर होईल. एखाद्याला दारू पितो, दारू पिऊ नको बाबा, तुझे लिव्हर खराब होते. मग तो डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर बी सांगतो की बाबा तुला जगायचं असलं तर तू हे सोडून दे.
मग त्याच्या जीवनामध्ये संकल्प करतो आणि केल्यानंतर एक महिना दोन महिने तो संकल्प पाळतो आणि पुन्हा लगे आज बरं वाटायला की पुन्हा अजून त्याची दारू प्यायला चालू करतो, तंबाखू खायला चालू करतो. मग मात्र काय होतं त्याच्या जीवनामध्ये, त्याला कारण ते मरणाला तयार राहावं लागतं. नंतर यम त्याच्याकडं येतात, त्याला घेऊन जातात. मग त्यानं केलेले जी त्याच्या जीवनामध्ये जी अनेक इच्छा जे मनामध्ये जे केलेले कर्म आहेत ते कर्म तर त्या त्याच्या जीवनामध्ये त्याला भोगावीच लागतात. मग ते दंड जे यम करील त्या दंड भोगण्यासाठी आपल्या जीवनामध्ये सज्ज राहावंच लागतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे संकल्प करीत असताना दृढ निश्चय झाला पाहिजे. म्हणून म्हटलं की संकल्प विकल्पाचे लुगडे मन सांडून उघडे बुद्धी मागीलकडे उगीच वैसे, असा संकल्प झाला पाहिजे. म्हणून याच्यावर मी उदाहरण देतो म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. कारण संत गोरा कुंभार एवढे महान संत त्यांच्या जीवनामध्ये होऊन गेले. कारण संत गोरा कुंभार यांचा तेर येथे जन्म झाला. त्यांचा जन्म चैत्र कृष्ण त्रयोदशी शके बाराशे एकोणचाळीस तेर गावी झाला. ते महान कारण विठ्ठल भक्त होते. त्यांचा मृत्यू वीस एप्रिल कारण तेराशे सतरा म्हणजे अठ्ठ्याहत्तर वर्षाचं आयुष्य आहे. कारण काकाचं कारण काकाचं घराणं जे आहे तो पूर्ण परमात्मा तत्वाशी एकरूप झालेलं घराणं आहे, धार्मिक घराणं आहे, सांप्रदायिक घराणं आहे. कारण ते कुणाचं भक्ती करीत होते, कारण तेर हे काळभैरव काळेश्वर नावाचं जे ग्रामदैवत आहे तेरमधलं, त्याचे दैवत त्यांचे म्हणजे वडील, कारण काकाचे वडील माधवबुवा म्हणून माधवबुवा कुंभार हे महान भक्त होते ते का काळेश्वर दैवताचे. आणि त्यांच्या देव जीवनामध्ये ते एवढे ते कुंभार धंदा त्यांच्या जीवनामध्ये करायचे ते नवरा बायको, आणि ते त्यांच्या जीवनामध्ये त्या काळभैरव काळेश्वराची ती भक्ती त्यांच्या जीवनामध्ये करायची. गावातल्या मंदिरामध्येच ते संध्याकाळ सकाळ संध्याकाळ ते भजन कीर्तन त्यांच्या जीवनामध्ये करीत राहायचे आणि त्यांचा त्यांचा तो कुंभाराचा व्यवसाय चालू होता. असं करीत असताना ह्या नवरा बायकोला आठ लेकरं झाली. आता आठ मुलं झाली त्यांना आणि सात मुलं जी झाली पहिले, कारण त्यांना मुलगा व्हायचा. मुलगा वर्ष दोन वर्ष झाला की लगे त्या नवरा बायकोला चिंताच वाटायची की लगे ते मुलगा मरण पावायचा. आता हा मुलगा मेल्यानंतर, कारण त्यांचं आराध्य दैवत तो काळेश्वर ग्रामदैवत, मग त्याने त्याच ठिकाणी नेऊन तिथं त्याचं कारण अंत्यविधी करायची अंत्यविधी करायची परत त्या काळ कारण काळेश्वराला विनंती करायची, कारण त्यांचं निश्चिम ते दैवत असल्यावर निश्चिम त्यांची भक्ती त्याच्यावर, त्यांची निश्चिम श्रद्धा आहे. हे असं का करतोस, त्या भगवंताला विनंती करायची. एक मुलगा तसाच वारला, दोन वारला, मग दोन तीन वारला, चार वारला, पाच वारला, सहा वारले, सात असे मुलं त्यांचे. एक दोन वर्षाचा मुलगा झाला की तो मुलगा मरण पावायचा आणि मरण पावला की ते ते कारण त्या काळेश्वर मंदिराच्या त्या मंदिरापाशीच तिला त्याचं दफन करायचे. आणि त्यांना असं पुन्हा तर झालं की हे भगवंताला काही आमच्या पोटाला लेकरू द्यायचंच नाही काय की आम्हाला निपुत्रिक म्हणूनच आमच्या जीवनामध्ये आयुष्य काढावं लागतं काय की, असं हे विठ्ठल बुवा त्यांच्या जीवनामध्ये म्हणत राहायचे. भगवंताला विनंती करू लागले की एक तरी आमच्या जीवनामध्ये पुत्र दे, तुझी भक्ती करणारा, विठ्ठल भक्ती करणारा एखादा तरी पुत्र आमच्या पोटाला दे, अशी विनंती त्यांनी केल्यानंतर त्यांना आठवा मुलगा झाला, तो म्हणजे गोरोबा. तो गोरोबा लहानपणापासून तो वैराग्य, आता ते वैराग्यवान आहेत, विरागी आहेत, ही त्यांच्या लहानपणापासून ही प त्यांना ही पदवी त्यांच्या जीवनामध्ये मिळालेली आहे. आणि ही पदवी सर्व साधू संतांनी मिळून त्यांच्या जीवनामध्ये नंतर त्याला दिलेली आहे. कारण काकासार सारखा वैराग्यवान पुरुष या जगामध्ये होणारच नाही, आजपर्यंत झालेला नाही, इथून पुढेही होणार नाही. असा महान भक्त तो विठ्ठल भक्त काका त्यांच्या जीवनामध्ये. त्यांची थोडक्यामध्ये कथा सांगतो. त्यांचं लग्न झालं, कारण लग्न झालं त्या त्यांच्या पत्नीचं नाव होतं सीता. आणि मग आता हे नवरा बायको निश्चिम विठ्ठल भक्त, घराणाच विठ्ठल भक्त. आधी काळेश्वर मंदिराचं ते ग्रामदैवताची भक्ती करायचे. हे काका विठ्ठल भक्त निघाले, लहानपणापासून वैराग्यवान, विठ्ठल भक्तीमध्ये रममाण असणारे हे काका. त्यांचं सीताशी लग्न झालं. जवळच उस्मानाबादमधले सीताशी लग्न झाल्यानंतर ते नवरा बायको सुंदर असा त्यांचा संसार चालू झाला. चालू झाल्यानंतर त्यांच्या पोटाला एक मुलगा जन्मला. त्या मुलाचं नाव बिल्लनाथ ठेवण्यात आलं त्या मुलाला. आता ते बिल्लनाथ त्या मुलाचं नाव ठेवण्यात आलं. पत्नीला आनंद झाला पोटाला मुलगा झाल्यानंतर. ते तिच्या जीवनामध्ये एवढा आनंद मावना गेला, गगनाला आनंद मावना गेला. हा बिल्लनाथ तोही दिसायला सुंदर त्यांच्या जीवनामध्ये. मात्र काका हे विरक विरक्तीमध्ये सतत ते विठ्ठलाचं चिंतन चालू आहे. गाडगे मळायचं काम चालू आहे, गाडगे विक्रीचं चालू आहे, चिखल तुडवायचं काम चालू आहे, हे त्यांचा व्यवसाय चालू आहे आणि विठ्ठल भक्तीही त्यांच्या मुखावाट चालू आहे. विधेय अवस्था सतत त्यांची आणि त्यांच्या जीवनामध्ये हे काम चालू आहे. एक दिवस काय झालं, पत्नी पाण्याला निघाली होती आणि पाण्याला निघाली असताना तो मुलगा त्यांचा बिल्लनाथ काकाजवळ दिला आणि त्यांना सांगितले की काका म्हणजे हे मालक तुम्ही याला लक्ष ठेवा काका म्हणले हो लक्ष ठेवतो म्हणले काका, कारण ते चिक्कुल गाडग्याचा चिक्कुल तयार करीत होते आणि त्या चिखलामध्येच ते ते नाचत त्या पांडुरंगाचं नाव चालू होतं. आणि ते चिखलाच्या असं बाजूला त्यांनी आपल्या मुलाला ठेवून गेले, त्याच्याकडे लक्ष ठेवा म्हणून. एक मुल गेली, ते पाण्याला गेली, पाण्याला गेली. काका त्या भगवंताच्या भक्तीमध्ये लीन झालेले आहेत. मुलगा खेळत खेळत बापाकडे खेळत खेळत त्या चिखलामध्ये आलाय, बापाला हाक मारू लागला. पण हे विधेय अवस्थेमध्ये त्या मुलानं बाबा बी म्हणला असेल, हाक बी दिली असेल, नाही आरडलं बी असेल, आ काय त्यांना काही त्यांचं भान राहिलेलं नाही. त्या चिखलामध्येच तो मुलगा आलेला आहे. आणि त्या चिखलामध्येच मुलगा आल्यानंतर काकाच्या भक्तीमध्ये त्यांच्याच पायाने तो मुलगा त्यांनी तुडविला, तुडविला नाही तो त्या मुलाचा पूर्ण तो मुलगा मरण पावलेला आहे. रक्त भंबाळ ते चिखल सगळा झालेला आहे. पण काकाला त्याचं काही त्यांच्या जीवनामध्ये भान राहिले नाही. ते विठ्ठल भक्तीमध्ये लीन आहेत आणि ते विठ्ठल भक्ती त्यांची चालू आहे. मुलगा मरण पावलेला आहे. कारण ही सीता ज्यावेळेस पाणी घेऊन आली, पाहते तर काय तिला एकदम ती घागर खन अशी कमरावरली खाली पडली, भान राहिले नाही. कारण मुलगा रक्तबंबाळ सगळं त्या चिखलामध्ये रक्त दिसायला आहे, लेकरू इकडं दिसत नाही, कारण बिल्लननाथ कुठं दिसत नाही. इकडं तिकडं बघितली बघितली चिखलामध्ये ते लेकरू ते मरण पावलेलं आहे. ते लेकरू तुडवून काकाने ते लेकराला तिचं मग हृदय फुटल्यासारखं झालं. तिला बेभान मोठ्यानं रडू लागली. काका त्यावेळेस बी भानावर कसं तरी ती बायको आरडल्यावर काका भानावर आले. काका भानावर आल्यानंतर काकांनी पाहिलं स्वतःचा मुलगा. पत्नीनं सांगितलं होतं याचा सांभाळ करा, आणि काकाच्या काकाला काहीच राहील, काका विठ्ठल भक्तीमध्ये आहेत. ते पांडुरंगालाच म्हणतात, हे पांडुरंगा माझ्या हातून काय झालं हे काही कळायला तयार नाही. आता कोणती पत्नी आपल्या नवऱ्यानं असं केल्यानंतर तिला माफ करील? हे माफ करणार नाही. मग ती अगं आता ते झालं ते झालं, पांडुरंग आहे, आता मी काय करू असं म्हणले. पण ती पत्नी तिच्या मनामध्ये राग बसलेला आहे. पत्नीनं सांगितलं की आता जे झालं ते झालं, जे झालं ते पांडुरंगाला तू विसरून जा असं म्हटले. पण आता पत्नी आई आहे, ती कोणती आई विसरून जाऊ शकते? तिने एक दिवस मग आता ते ह्या दोघाचा अजून परत संसार चालू झालेला आहे. संसार चालू झाल्यानंतर एक दिवस काका पत्नीपाशी जाण्याचा प्रयत्न केले. तिनं सांगितले शपथ माझ्या अंगाला हात लावला लावला तर त्या पांडुरंगाची अशी शपथ घातली. आता शपथ घातल्यानंतर आता ते पांडुरंगाची शपथ आहे. शपथ घातल्यानंतर ते त्या दिवशीपासून काका आपलं त्यांचा त्यांचा धंदा चालू आहे आणि विठ्ठल भक्तीमध्ये ते रममाण आहेत. परत त्यांनी आता ते ठरवून आता पांडुरंगाची शपथ म्हणल्यानंतर ते पुढे त्यांच्या जीवनामध्ये काही राहिलंच नाही.
मग शेवटी पत्नीला बी मग आता लक्षात आलं की काकाजवळ यायला तयार नाहीत, आता दुसरं मूल तर आपल्याला कसं होईल, कारण नवरा जवळ आल्याशिवाय तर मुलगा होणार नाही. म्हणून पत्नीनं विचार केली की आता कसं करावं, आपल्याच तोंडून शब्द गेलेला आहे की तुम्हाला शपथ पांडुरंगाची, आता काय करावं काय करावं, जवळ तरी झोपा जवळ तरी झोपा. जवळ झोपायचे काका पण लांब अंतर ठेवून त्यांच्या जीवनामध्ये आपल्या पत्नीपाशी झोपायचे. पण एक दिवस त्या पत्नीनं काय केली की नवरा असा जवळ झोपला असताना त्यांचा हात, दोन्ही हात आपल्या अंगावर घेण्याचा प्रयत्न केले. आता ते झोपीमध्ये काकाचे हात अंगावर आले, त्यांनी पाहिलं तर उठून पाहिलं तर माझं हात पत्नीचं पत्नीचा स्पर्श झाला म्हणजे पांडुरंगाची शपथ माझ्या जीवनामध्ये मोडली, असं मोडले म्हणून दोन्ही हात त्यांनी त्यांचे स्वतः विळ्यानं तोडून घेतले. आता विळ्यानं हात तोडल्यानंतर धंदाही बंद झाला आणि ते दोन तुंडे हात त्यांच्या जीवनामध्ये आहेत. विठ्ठलाची भक्ती चालूच आहे. शेवटी पांडुरंग परमात्मा त्यांच्या घरी येतात, नवरा बायकोचं रूप घेऊन गाडगे बनवितात, गाडगे तयार करतात, गाडगे विकतात. त्यांचा संसार पुढे तसाच चालू राहतो. ज्यावेळेस <clears throat> मग हे काकाची भक्ती पाहून, कारण नामदेव महाराजाचं कीर्तन असतं, पंढरपूरला हे नवरा बायको येतात, तिथं विठ्ठल भक्तीमध्ये नामदेव महाराजाचं कीर्तन चालू आहे. ते का नामदेव महाराज म्हणतात की माझ्या कीर्तनामध्ये जे हात, ज्याला हात आहेत त्यांनी टाळी वाजवा, ज्याला हात नाही त्यांनीही टाळी वाजवा, हात नसतील त्याला हात फुटतील असं काकाला म्हटल्यानंतर काकांनी त्यांच्या जीवनामध्ये आधीच तोंडे हात तुटलेले दोन्ही हातानं त्यांच्या जीवनामध्ये टाळी वाजवा, तोंडे हातानं वाजवायला सुरू केली. दोन्ही हात परत काकाला जीवन आले त्यांच्या जीवनामध्ये. त्यांनी सांगितलं जिचं बाळ नसेल त्याचं बाळ येईल, कारण ते बाळही त्यांच्या जीवनामध्ये तिथं परत आलेलं आहे. अशी निश्चिम भक्ती करणारे महान भक्त गोरोबा काका, असा संकल्प आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे, तरच आपल्या जीवनामध्ये काहीतरी प्राप्त होतं, नाहीतर आपल्या जीवनामध्ये काहीच प्राप्त होत नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे आले भाग देऊनी चित्ती पांडुरंग. मग तुमच्या जीवनामध्ये, तुमचा जीवनामध्ये राम नाम घेण्याचा संकल्प तुम्ही केलेला नाही, तुमच्या कंठामध्ये राम नाम आलेलं नाही, मग जे भोग तुमच्या वाट्याला येतील ते भोग तुमचा पांडुरंग तुमच्या जीवनामध्ये अर्पण करणार आहे. मग त्याचा स्वीकार तुमच्या जीवनामध्ये करावा लागणार आहे. म्हणून आपल्या चित्तामध्ये सतत, कारण संसारिक कर्म करीत करीत सुद्धा चित्तामध्ये पांडुरंगाचं नाव राहावं एवढीच, कारण महाराज आपल्याला आग्रहाची विनंती करतात. मीही आपल्याला आग्रहाची विनंती करतो, आपण संसारिक कर्म करा, आपण नोकरी करा, धंदा करा, काय करायचे ते करा, आपल्या वाट्याला आलेलं कर्म करा.
पण मुखावाटे त्या भगवंताचं, तुम्हाला ज्या भगवंतावर तुमची श्रद्धा आहे त्या भगवंताचं तुमच्या मुखावाटं सतत नाम घ्या, एवढीच तुमच्या चरणी कळकळीची विनंती करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा हे महान भक्त, कारण संत गोरोबा काका यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेवार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.